अगं मामा तो खाऊन सुद्धा बघितली नाहीस मी आणलेली करंजी.
काय खाऊन बघू बाई, आणले असतील कुठून तरी.
अगं खरंच मी करून आणल्यात आहे ग,
काय त्या पोरीचं मला कळा.
मी केल्यात आहे म्हणून तू तुला विश्वासच बसाना गेलाय. अगं मीच केल्यात आहे मम्मा, नाही आणल्या मी बाहेरून.
तू खरंच लईच चांगल्या झाल्या इमानदारीने,
खरं टेस्टी झाल्यात का? गोड ते बरोबर आहे का?
एकदम टेस्टी,
गुळ टाकलाय तर गुळ आणि गरा नुसता गऱ्याच्या केल्यात आहे, मैदा ते जमत नाही म्हणून मला खायला.
इतक्याच मस्त झाल्या दिदू.
तुला आवडल्या?
इतकं चांगलं येत असताना कमून माझा जीव घेत असते ग बाई.
अगं मी शिकले पहिल्यांदाच, मला काय माहिती मला एवढ्या छान येते म्हणून मी टेस्टिंगसाठी आणल्यात तुला. छान झाल्यात आहे?
लयच मस्त झाल्यात बाई. बाकी काही करणं हो नाही तर नाही हो, अजून असल्या करंज्या करून आण बरं एकदा, लयच भारी झाल्यात आहे.
हो आणखीन आणीन ना. आता हे लय मोठ्या केल्यात मी, रात्री एक वाजता करीत होते. आता ह्या संपल्या का मग आणीन तुला.
कोणच्या देवाने बुद्ध्या घातली ग बाई तुला
आता तुला करायचं नाही, तो काहीच केलं नाही, तू म्हणली मी करणार बी नाही. मग आता शिवांशला नाही म्हणलं काहीच एवढ्या मोठ्या सणाला लेकराला काहीच खायला नाही, म्हणून मी रात्री अचानक मला साडेपाच सहा वाजता सुचलं, मग अचानक सगळं गोळा केलं सामान आणि मग केलं तिथून पुढं बघ.
बाई? मग असं इतकं चांगल्या वस्तू येत्या, चांगले पदार्थ येते, करीत जावा बाई. असंच कधी कधी माझ्या जीवाला समाधानी मला वाटतं
हम्म. तुला आणखीन काय खाऊ वाटतंय सांग बरं.
माझ्या लेकराला माझ्या पाठीमागं कसं होईल बघ बरं. माझ्या जीवाला किती बरं वाटलं आता.
हा
मला काही नको बाई,
नाही मग तुला करून आणते ना.
तू जरी असं चांगलं चांगलं करून खाऊ घातलंस, खाल्लंस, लेकराला खाऊ घातलंस तरी माझ्या जीवाची समाधानी झाली. काहीच खमगन काहीच टेस्टी झाल्या त्या करंज्या, लईच भारी झाल्यात बाई.
झाल्यात ना? हा
म्हाताऱ्या माणसाला तोंड टाकूस तरी घरात येत आहे. तिमतानी काय टाकलं होतं बाई?
हा मऊ झालं. नुसतं गऱ्याचंच केलं आहे, मैदा आणला होता पण नव्हतं.
तेल तूप काही टाकलं असशील ना, म्हणूनच मऊ झाल्यात बघ.
हा तूप टाकलं होतं. हम्म तूप तूप टाकलं होतं, तवा नेलेलं तूप होतं तसंच ते तूप टाकलं होतं. शिवांश लांब बसून खा.
इतक्याच टेस्टी झाल्यात आहे, लईच भारी झाल्यात आहे.
हा मग आता एका दिवशी काय करीन आणखीन करून आणि असल्याच.
अजून करू ना आण बाई, स्वतःच्या हाताने केले स्वतः खाऊ वाटत नाही का?
हम्म
लई दिवसाच्या वीस बावीस वर्षाच्या, म्हणजे माझं लग्न झाल्यापासून मी दिवाळीला जात नाही, पंचमीला जात नाही. मी लहानपणी म्हणायचं आईच्या हातच्या करंज्या खाल्ल्यात आहे, त्याच्या आज तुझ्या हातच्या खाल्ल्यात आहे.
हम्म त्याच्या आज खाल्ल्यात. मग मी तुला काय करेन आता आणखीन काहीतरी आणीन करून.
केलं ना तर माणसाला खाऊ वाटत नाही बघ, केलेल्या माणसाला.
शंकरपाळे हे शंकरपाळे आवडतात का तुला?
बाई मला सगळी दुनिया आवडती, पण आता तुला ते करा यायला पाहिजे.
हं. मग मी आता काय करीन, पहिले शिकन आणि मग करीन आणि मग आणीन.
मग आता करंज्या तर शिकलीस आता, पहिल्यांदाच केल्यास आणि एवढ्या भारी केल्यास.
हा करंजा आता शिकले. हा मग आता करंजा शिकले बघ, पक्क्या शिकले. ते एकटीला यायला लागल्या काय आता दुसरं काहीतरी एखादा आयटम करीन. लाडू तर मला नाहीत आवडत, तुला आवडत आहेत का लाडू?
सांगून जाऊन दे, लाडूचं नको करू. लाडू वायतळ येते माझ्या अंगात चमकते काय, चमकी वाहतय का सर्दी वाहतय का काय. आपल्या अजून एकदा असल्या करंज्याच कर.
बरं असल्या करंजाच करते आणखी. आता तुझ्या पुढं करते वाटलंस तर हिथं हिथं आणून करते.
तर आपण दोघी जणी करू दोन चार दिवसांनी.
बरं नाही दोघी जणी करू आपण तिथं. पाणी प्यायचंय का तुला?
बरं बरं, पाणी दे.
म्हणजे इकडं मी देते.
त्यातलं.
जेवतय होय तू बया.
गिलास दिला.